माझे नाव शीतल आहे. आज मी तुम्हाला माझी दुःखद कहाणी सांगणार आहे, जी ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि माझ्याकडून झालेली चूक तुम्ही पुन्हा करणार नाही. कोण म्हणतं सगळं काही पैशानेच विकत घेता येतं? अशा काही गोष्टी असतात ज्या सामान्य वाटतात, पण त्यांची किंमत तुम्ही मृत्यूनंतरही चुकू शकत नाही, ज्यासाठी तुम्ही तुमचा आदर आणि जीवही गमावता. आजही तो वाईट काळ आठवला की रडू येते. एक असे सत्य होते की जर मी माझ्या नवऱ्याला सांगितलं असतं तर कदाचित माझा नवरा मला शिक्षा करू शकला असता. ते सत्य मी खूप कष्टाने माझ्या हृदयात दाबून टाकले होते आणि नंतर जेव्हा मला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही तेव्हा मी काहीही न विचार करता माझ्या पतीला सांगितले आणि ठरवले की परिस्थिती कशीही असली तरी मला सामोरे जावेच लागेल. कदाचित या जगात महिलांना जेवढे ब्लॅकमेल केले जाते तेवढे कोणालाही केले जात नाही आणि जे होईल ते पाहिले जाईल या विचाराने माझ्या डोळ्यांतून अश्रू येत होते आणि मी त्यांना साफ करत होते. हे माझी शेवटच्या असहाय्यतेची हद्द होती. मी त्या घृणास्पद व्यक्तीला हात जोडून विनंती करत होते की प्लीज माझे फोटो कोणाला दाखवू नको, पण ती क्रूर व्यक्ती माझ्यासमोर उभी होती आणि जोरजोरात हसत होती, कारण काही लोक मानवी रूपात लांडगे असतात. माझ्याही समोर असाच एक लांडगा आला होता. तो माझ्या जवळ आला आणि मला घट्ट पकडले. मी खूप घाबरले होते आणि माझे हृदय वेगाने धडधडत होते. आत्ताच मरून या जगातून निघून जावं असं वाटत होतं. मी त्याच्यापासून मुक्त होण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने मला घट्ट पकडले आणि तो माझ्याकडे खूप घाणेरड्या नजरेने बघत होता आणि मला त्याच्या डोळ्यांची किळस येत होती. माझ्याकडे बघत तो म्हणाला, माझ्या प्रिये, मला पाहून इतकी घाबरली का? मी तुझाच आहे. मला पाहून इतकं अस्वस्थ होऊ नकोस. मी थोडी वेडा आहे की मी तुझे फोटो लीक करेल. हाय, माझे आयुष्य त्या फोटोंमध्ये आहे. ते फोटो माझ्या आयुष्यातील खूप मोठा भाग आहेत. मी त्यांना माझ्याजवळ अतिशय काळजीपूर्वक ठेवले आहे. तो ज्या स्टाईलमध्ये माझ्याशी बोलत होता त्याच्या शब्दांनी माझ्या हृदयाला छेद देत होते. ही मला माझ्याच चुकीची शिक्षा मिळत होती. आज मला स्वतःचा सुद्धा खूप राग येत होता. माझी खूप वाईट अवस्था झाली होती आणि मी रडत होते. मला स्वतःचीही पर्वा नव्हती. त्याने माझ्या छातीवरून साडीचा पदर काढला. माझ्या डोळ्यात पाणी तरळले आणि माझ्या ओठांवर मला सोडून देण्याची वारंवार विनंती येत होती. त्याने माझ्या चेहऱ्यावरील विस्कटलेले केस मागे ढकलले. त्याने मला स्पर्श करताच मी लगेच मागे सरकले. त्यानंतर माझ्यासोबत जे घडले ते माझ्यासारख्या प्रत्येक असहाय्य मुलीसोबत घडते. ती त्या लांडग्यांची शिकार बनते. मी एक सामान्य मुलगी होते, पण माझी आवड खूप जास्त होती. मला मॉडेल बनायचे होते. माझे आईवडील आम्हा सात बहिणींना शिकवत होते. ही खूप मोठी गोष्ट होती. मला दोन भाऊ होते आणि लग्न झाल्यावर दोघेही स्वतः बायकांसह दुसऱ्या घरात शिफ्ट झाले, कारण आमचं घर खूप लहान होतं आणि आम्हाला जगणं खूप कठीण होत होतं. आधी माझ्या दोन बहिणींचे लग्न झाले. मी तिसरी होते. नंतर माझ्या लग्नाची पाळी आली. माझ्या आईवडिलांना एक चांगला मुलगा मिळाला. आम्ही मुलगा शोधत होतो आणि सुरुवातीपासूनच मी म्हणाले होते की माझे लग्न एखाद्या अशिक्षित व्यक्तीशी करू नका. मला शिकलेल्या मुलाशीच लग्न करायचे होते. माझ्या दोन्ही बहिणींचे लग्न चांगल्या आणि श्रीमंत कुटुंबात झाले होते. याचे एक कारण म्हणजे आम्ही सर्व बहिणी खूप सुंदर होत्या. काही लोक हुंड्यापेक्षा सुंदर मुलीच बघतात. याच कारणामुळे आम्ही बहिणी सहज नाती प्रस्थापित करू शकलो.
माझ्या वडिलांच्या मित्राने मला सांगितले होते की त्यांच्या शेजारी एक मुलगा भाड्याने राहतो. तो मुलगा खूप शिकलेला आहे आणि त्याच्या मित्राच्या घरी भाड्याने राहतो. त्याचा मित्र असल्याने भाडे भरावे लागत नाही. तो राहत असलेल्या घराचे भाडे घेत नाही. दोघेही लहानपणापासूनचे खूप जवळचे मित्र आहेत. मुलाचे नाव रोहित आहे आणि मुलगा खूप हुशार आणि शिकलेला आहे. तो ऑफिसमध्ये चांगल्या पोस्टवर तैनात आहे. तो चांगला कमावतो आणि खूप हुशार मुलगा आहे. माझ्या वडिलांच्या मित्राने त्याचे फोटो दाखवले होते. माझ्या वडिलांना तो मुलगा खूप आवडला होता. मग माझ्या वडिलांच्या मित्राने जाऊन माझा फोटो त्या मुलाला दाखवला. मीही त्याला खूप आवडली. त्यानंतर माझे लग्न झाले, पण या काळात माझे मॉडेलिंगचे स्वप्न कुठेतरी दडपून राहिले. मी खूप सुंदर होते, पण सुंदर असण्यासोबतच मॉडेलिंगसाठी पैसाही लागतो. बरं, रिकाम्या हाताच्या मुलींना खूप संघर्ष करावा लागतो. मला माझे नवीन कपडे घालण्याची खूप आवड होती. मी मोबाईलवरून फोटो क्लिक करायची. माझ्या वडिलांची वागणूक खूप कडक होती आणि आम्हा बहिणींनी मोबाईल फोन वापरणे त्यांना आवडत नव्हते. मी माझे फोटो खूप गुपचूप क्लिक करायचे. त्यानंतर मी लग्न करून निघून माझ्या सासरच्या घरी आले. माझा नवरा रोहितला मी पाहताच मला तो खूप आवडला आणि मीही त्याला पाहताच आवडले, कारण तो खूप साधा होता आणि तो एक चांगला वागणारा मुलगा होता. तो नेहमी माझ्याशी नम्रपणे बोलत असे. मला माझा नवरा खूप आवडायचा. ज्या घरात माझं लग्न झालं ते माझ्या नवऱ्याचं नव्हतं. खरं तर ते घर माझ्या नवऱ्याच्या बालपणीच्या मित्राचं होतं. माझ्या पतीचा मित्र सनी. त्याचे आईवडील दोघेही जग सोडून गेले होते. त्यांचे या जगात कोणीही नव्हते. त्यामुळेच दोघेही एकमेकांचे मित्र बनले आणि आपापल्या करिअरमधून आपले आयुष्य जगत होते. मी खालच्या भागात राहत होते. माझ्या पतीने माझ्या आईवडिलांकडून हुंडा मागण्यास स्पष्ट नकार दिला होता, कारण त्यांनी अतिशय साधेपणाने लग्न केले होते. त्याने सांगितले होते की त्याचे कोणतेही नातेसंबंध नाही आणि त्यामुळे माझ्या कुटुंबाला थाटामाटात लग्न करण्याची गरज नाही, इतके की त्याला हुंड्याचीही गरज नाही. माझ्या पतीने माझ्या येण्याआधीच माझ्यासाठी नवीन फर्निचर आणि घरात आवश्यक असलेल्या सर्व नवीन गोष्टी उपलब्ध करून दिल्या होत्या. माझ्या आईवडिलांना या सर्व गोष्टी खूप आवडल्या आणि या सर्व गोष्टींचे माझ्या आईवडिलांना खूप कौतुक वाटले की माझी तिसरी मुलगी ही चांगल्या सासरच्या घरी गेली, कारण माझ्या आईवडिलांना माझी काळजी वाटत होती. इकडे माझ्या सासरच्या घरी माझ्या पतीचा मित्र होता. माझ्या पतीने आमच्या लग्नाच्या पहिल्याच रात्री मला सांगितले होते की सनी माझा चांगला मित्र आहे. त्याने माझ्या चांगल्या वाईट परिस्थितीत मला साथ दिली आहे. म्हणूनच तू नेहमी सनीची तुझ्या दिरासारखी काळजी घेशील. सनीचे तुझ्यासोबतचे नाते दिरासारखे आहे. समजून घे की तो माझ्यासाठी माझ्या भावापेक्षा जास्त आहे, जितका मी माझा मित्र सनीसाठी आहे. मी तुझ्यावर जितके प्रेम करतो तितकेच तू त्याचा आदर केला पाहिजे आणि नेहमी त्याची काळजी घेतली पाहिजे. मी माझ्या नवऱ्याच्या म्हणण्याला होकारार्थी मान डोलावली आणि मी नेहमी तुझी आज्ञा पाळीन असे सांगितले. सनीचे वागणे खूप चांगले होते. तो नेहमी माझ्यासोबत हसायचा, मस्करी करत राहायचा. घरातील सर्व कामे मी करायचे. सनी वरच्या भागात राहत होता. मी अजून वरच्या मजल्यावर गेले नव्हते. खालीच जेवण बनवायचे आणि रात्री रोहित घरी आला की आम्ही तिघेही एकत्र जेवायचो. माझे पती सकाळी ऑफिसला निघाले की मी त्यांचे दुपारचे जेवण पॅक करून द्यायचे, कारण ते रात्रीच घरी येत होते. इकडे सनीला कधी कामासाठी फोन आला तर तो जायचा, नाहीतर तो दिवसभर माझ्याशी घरीच बोलत असायचा. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात सनीने मला गमतीत विचारले होते की तुला माझा मित्र रोहित कसा वाटला हे सांग. मी पण त्याच्या चेष्टेला चेष्टेने उत्तर दिले.
की एकदम बोर आहे असे म्हणाले. तुझा मित्र तर पूर्णपणे अनरोमॅन्टिक आहे. कारण रोहित खूप साधा आणि हुशार होता. त्याला आजच्या पोरांसारखी शब्दात स्तुती कशी करावी हेच कळत नव्हते. मी खूप खेळकर मुलगी होते आणि मला तशीच मुले खूप आवडायची जी नेहमी आपल्या बायकोच्या मागे मागे असतात. पण माझा नवरा तसा नव्हता. माझ्या पतीने लग्नाची पहिली रात्र फक्त सनीबद्दल बोलून काढली होती. मला वाटले की माझे पती माझ्या सौंदर्याबद्दल माझे कौतुक करतील. मी पार्लरमधून तयार झाले होते आणि दुप्पट सुंदर दिसत होते, पण तसं काही नव्हतं. नवऱ्याच्या बोलण्याने मला खूप कंटाळा आला होता. माझे पती म्हणाले होते की हो, मी खूप साधा माणूस आहे, पण मी तुझी खूप काळजी घेईन आणि तुला कधीच काहीच कमी पडू देणार नाही. पण हिरोसारखं बायकाच्या मागे मागे फिरायचं आणि तिची वारंवार स्तुती करावी हे मला जमणार नाही. तू चांगली आणि सुंदर आहेस, मला हे तुला पुन्हा पुन्हा सांगायला आवडणार नाही. म्हणून मी पुन्हा पुन्हा तुझी प्रशंसा करेन अशी अपेक्षा करू नको, कारण मला दिसते की मुलींना प्रशंसा करणे आवडते, पण नुसती स्तुती करणं महत्त्वाचं नसून तुमच्या बायकोची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुझी काळजी घेण्याचा मी नेहमी प्रयत्न करेन. म्हणूनच मी सनीला सांगितले होते की तुझा मित्र खूप अनरोमॅन्टिक आहे, पण कदाचित मी त्यावेळी माझ्या नवऱ्याच्या मित्राला हे बोलायला नको होते. असा निर्लज्जपणा स्त्रीला नेहमीच महागात पडतो, कारण आता तो आमच्या संभाषणात मला अशा गोष्टी सांगायचा की मला लाजेने पाणी सुटायचे. माझ्याशी बोलायला या घरात कोणीही नव्हते. कधी कधी सनी त्याच्या कामानिमित्त घराबाहेर गेला तरी मला पूर्ण कंटाळा यायचा, कारण माझे माहेरचे घर खूप भरलेले होते. माझ्या घरात कधीही शांतता नव्हती. बहीण भाऊ आपापसात भांडायचे, चेष्टा करायचे, पण इथे फक्त शांतता होती. आतापासूनच मी सनीसोबत माझा निर्लज्जपणा सुरू केला होता. कधी कधी सनी म्हणायचा की रोहित तर तुझं कौतुकच करत नाही. मी रोहितच्या जागी असतो तर तुला माझ्या रडारवर ठेवलं असतं. चुकीच्या गोष्टी सांगून तो मोठ्याने हसायचा आणि प्रत्येक वेळी तो मला माझ्या नावाने हाक मारायचा. मी त्याला एकदा अडवलं आणि सांगितलं की मला वहिनी सांगून हाक मार. रोहित तुझ्यापेक्षा वयाने मोठा आहे, म्हणून मी तुझी वहिनी आहे. तू माझ्यापेक्षा लहान आहेस, असे तो बोलू लागला. माझ्या खऱ्या भावाची बायको नाही की मी तुला वहिनी म्हणू शकेन. रोहित माझा मित्र आहे आणि मित्र एकमेकांशी सर्व काही शेअर करतो. आणि एवढे बोलून तो गप्प झाला आणि तो काय बोलू पाहतो याचा मला प्रश्न पडत होता. मी त्याच्याकडे बघताच तो जोरात हसायला लागला आणि म्हणाला की जास्त विचार करण्याची गरज नाही, मी फक्त विनोद करत होतो. तो म्हणाला, एवढ्या सुंदर मुलीला वहिनी बोलावून तिचे सौंदर्य कमी करायचे नाही. सनी म्हणू लागला की जेव्हा रोहितसाठी तुझे नाते आले तेव्हा त्याने मला सांगितले, तुझा फोटो आधी मला दाखवला, मला तू खूप आवडलीस. माझ्या विनंतीवरूनच रोहित तुझ्याशी लग्न करण्यास तयार झाला, कारण रोहितला माझी प्रत्येक गोष्ट नेहमीच आवडायची. जेव्हा जेव्हा कोणी मला आवडते तो काहीही विकत घेतो किंवा त्याच्या आयुष्यातील कोणताही निर्णय घेतो तेव्हा तो माझ्याशी नक्कीच चर्चा करतो. मला सनीचे बोलणे खूप विचित्र वाटले. मला माहीत होते की माझा नवरा सनीच्या घरी राहतो, त्यामुळे तो त्याच्या सांगण्याप्रमाणे वागेल. पण नंतर माझ्या मनात आणखी एक गोष्ट आली की सनी रोहितचा बालपणीचा मित्र आहे. दोघेही एकमेकांच्या खूप जवळ आहेत. काही गोष्टींवरही चर्चा होत असावी. सनी म्हणू लागला की शेजारच्या काकांनी मला लग्न करायला सांगितले होते, पण मी म्हणालो नाही, मला आता लग्न करायचे नाही, मला माझ्या मित्राचं आधी लग्न करायचं आहे. मी माझ्या शेजारच्या काकांना सांगितले होते की तुम्हाला एखादी मुलगी दिसली तर मला सांगा, नाहीतर मला हवं असतं तर मला काकांशी तुझ्या नात्याबद्दलही बोलता आलं असतं. म्हणूनच तू माझ्याकडून अपेक्षा करू नको की मी तुला वहिनी म्हणेन असं मानू नकोस. मी बघत होते की हळूहळू सनी माझ्यासोबत खूप मोकळा होत होता. तो मला सांगायचा की मी खूप मोठी चूक केली आहे. मी माझ्या मित्राचे लग्न केले नसते पण तुझ्याशीच लग्न करायला हवे होते.
आता मला खूप पश्चाताप होतोय. शेजारचे काका आपल्या मित्र रोहितचे इतक्या सुंदर मुलीशी लग्न करतील याची मला कल्पना नव्हती. तुझा फोटो पाहिल्यावर समजले कदाचित तू फक्त फोटोमध्ये सुंदर असशील, परंतु मला माहीत नव्हते की प्रत्यक्षात तू फोटोपेक्षाही सुंदर आहेस. उलट तू अगदी मॉडेलसारखे दिसतेस. त्याच्याकडून हे ऐकल्यानंतर राग येण्याऐवजी मी हसायला लागले. मी त्याला मॉडेलबद्दल सांगितले. सनी, तुला माहीत आहे की मॉडेल बनण्याचे माझे स्वप्न होते, पण माझे हे स्वप्न माझ्या आईवडिलांनी लग्नानंतर पूर्णपणे संपवले. तुला माहीत आहे, मी गुपचूप माझ्या मोबाईलने नवीन कपडे घालून स्वतःचे फोटो घरी काढायचे. माझे कुटुंब गरीब होते, त्यामुळे मी माझे स्वप्न पूर्ण करू शकले नाही आणि मग माझे लग्न झाले. सनी म्हणाला की याबद्दल काळजी करण्याची अजिबात गरज नाही, मी तुझे स्वप्न पूर्ण करेन. मी म्हणाले, पण मी रोहितसोबत खुश आहे, म्हणूनच मला आता माझे स्वप्न पूर्ण करायचे नाही. असो, लग्नापूर्वीचे आयुष्य वेगळे असते आणि लग्नानंतरचे आयुष्य वेगळे असते. सनी म्हणू लागला, तुला माहिती आहे की मी एक फोटोग्राफर आहे आणि मला मोठ्या मॉडेल्सचे फोटोशूट करण्यासाठी बोलावले जाते. सनीचे हे ऐकून मला धक्काच बसला. जेव्हा मी म्हणाली, तू खरं बोलतोस का? तो म्हणाला, हो, मी तेच काम करतो. मला फोटोशूटसाठी फोन आला की मी जातो, नाहीतर घरीच राहतो. तुझ्याशी मी छान छान गोष्टी करतो. ज्या दिवसापासून तू घरात आलीस तेव्हापासून मला माझं घर खूप आवडायला लागलं आहे. नाहीतर मी दिवसभर एकटाच मोबाईल वापरायचा. रोहित रात्री यायचा आणि रात्रीच मी रोहितशी थोडं बोलायचो, त्यानंतर आम्ही झोपायचो. पण ज्या दिवसापासून तू घरात आलीस तेव्हापासून वेळ चांगला जाऊ लागला आहे आणि मला खायलाही खूप चविष्ट पदार्थ मिळत आहेत. खरंच तुझं लग्न करून चूक झाली, तू तर मॉडेल व्हायला हवे होते. मी म्हणाले, सनी, माझा विश्वासच बसत नाही की तू फोटोग्राफर आहेस आणि मोठ्या मॉडेल्सचे फोटो काढतोस. सनी म्हणू लागला, मला तुझा हा विश्वास प्रत्यक्षात आणू दे. सनीने मला सोबत घेऊन वरच्या भागात नेले. तो म्हणाला, चल, मी तुला माझ्या मॉडेल्सच्या फोटोंचे काही कलेक्शन दाखवतो. असं मला मॉडेल बनण्याची खूप आवड होती आणि मी कोणते फोटो काढायचे यात खूप रस घ्यायचे, म्हणूनच मी त्याच्यासोबत मोठ्या आवडीने वरच्या मजल्यावर गेले. हे घर खूप मोठं होतं. दिवसभर मी आणि सनीशिवाय कोणीही या घरात राहिलं नाही. माझ्या लग्नाला एक महिनाही झाला नव्हता आणि रोहितची सुट्टी फक्त रविवारी होती. रविवारी रोहित त्याच्या मित्रांमध्ये व्यस्त असायचा. त्या दिवशी सनीही रोहितमध्ये व्यस्त होता आणि मी दिवसभर घरीच कंटाळत होते. सनी वरच्या भागात राहत होता आणि मी त्याचा भाग आजपर्यंत पाहिला नव्हता. आज जेव्हा मी वरच्या मजल्यावर आले तेव्हा मला हे पाहून आश्चर्य वाटले की सनीचा भाग खूप चांगला होता आणि येथे सर्व काही नक्कीच उपलब्ध होते. माझ्या पतीला खालील भाग दिला होता, म्हणूनच आम्ही खालच्या भागात राहत होतो आणि मला कधीही कोणत्याही कामासाठी वर यावे लागले नाही. सनीही दिवसभर खालीच राहायचा, त्यामुळे वर येण्याचा विचारही मनात आला नाही. आज मी पहिल्यांदा वर आले आणि मी वर पाहिले तर सनीची खोली खूप छान होती. त्याची एक खोली अगदी स्टुडिओसारखी बनवली होती. मला सनीचा भाग आणि रूम्स खूप आवडल्या. मी वरच्या मजल्यावर आले तेव्हा त्याच्या स्टुडिओच्या खोलीत सर्व मॉडेल्सचे फोटो होते. ते उभारण्यात आले असून शूटिंगची बरीच साधने तिथे ठेवण्यात आली होती आणि अनेक खोल्याही ठेवण्यात आल्या होत्या. हे पाहून मला आश्चर्य वाटले. सनी इतका चांगला फोटोग्राफर आहे आणि इतके चांगले फोटो कसे काढायचे हे त्याला माहीत आहे. त्याच्याकडे हे सर्व आहे. फोटोंचा संपूर्ण संग्रह ठेवला होता. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. सगळ्या मॉडेल्सचे फोटो खूपच सुंदर दिसत होते आणि हे फोटो पाहिल्यानंतर माझ्या मनात फोटोशूट करण्याची इच्छा जागृत होऊ लागली. सनी म्हणू लागला, तुला माझ्या हाताचे क्लिक केलेले फोटो कसे वाटले?
मी म्हटलं, मला तुझा संग्रह खूप आवडला. मी म्हणाले, तू हे सगळं केव्हापासून करत आहेस? तो म्हणाला की मी एक कोर्स केला आहे आणि सुंदर मुलींचे फोटो काढणे ही माझी आवड आहे. त्याने मला काही अभिनेत्रींचे फोटोही दाखवले आणि सांगितले की मी या लोकांचे फोटोही क्लिक केले आहेत. त्याने मला काही निसर्गाचे फोटो दाखवले. तो फोटोशूटसाठी सहलीला जायचा आणि तिथून परत फोटो आणायचा, पण बहुतेक फोटो फक्त मुलींचे होते आणि ते सगळे खूप क्यूट दिसत होते. मी सनीचे कौतुक केल्याशिवाय राहू शकले नाही आणि ते फोटो पाहिल्यानंतर माझे मॉडेल बनण्याचे स्वप्न अधुरच राहिलं असं मला वाटत होते. आणि मी पश्चाताप करत होते की इतक्या लवकर लग्न करायला नको होतं. मी माझे स्वप्न पूर्ण करायला हवे होते. मी म्हटलं, खरंच सनी, तू खूप चांगला फोटोग्राफर आहेस. सनी म्हणाला, चल जाऊया, मी तुझी इच्छा पूर्ण करेल आणि तुझ्यासोबत छान फोटोशूटही करेल. मी त्याला नकारही दिला, पण त्याने जबरदस्तीने मला पोज देण्यास सांगितले आणि माझे तीन चार फोटो क्लिक केले. माझे फोटो खूप चांगले आले. मी खूप सुंदर दिसत होती. माझ्या आयुष्यातील वाईट क्षणांची सुरुवात मी स्वतः केली आहे असे माझ्या लक्षात आले नाही. आम्ही दोघांनी जवळपास एक दोन तास असेच घालवले. फोटो काढताना सनी माझ्याकडे अतिशय घाणेरड्या नजरेने पाहत आहे हे मला कळलंच नाही. मी मागे वळून पाहिलं तर सनी माझ्याकडे बघत होता आणि माझ्याकडे लक्षपूर्वक बघत म्हणाला, खरंच तू खूप सुंदर आहेस शीतल. तू हुबेहूब मॉडेलसारखे दिसतेस आणि हे सिस्टर टाईप कपडे घालून फोटोशूट करू नये. जरी तू या साध्या कपड्यांमध्ये आणि मेकअपशिवायही खूप छान दिसत आहेस, पण जर तू मॉडेलप्रमाणे फोटोशूट केले तर ते वेगळेच असेल. त्याची स्तुती ऐकून मला लाज वाटली आणि मी म्हणाले की मीही मॉडेलप्रमाणे फोटोशूट करावे. एक मॉडेल बनण्याचे स्वप्न तर माझे पूर्ण होऊ शकले नाही, परंतु किमान मी मॉडेल्सप्रमाणे फोटोशूट करू शकेन. माझे म्हणणे ऐकून सनी माझ्यासमोर उभा राहिला. मी त्याच्याकडून चुकीच्या मागण्या केल्या हे मला माहीत नव्हते. ही मागणी मला नंतर भोगायला भाग पाडेल. तो म्हणाला, तुझा फोटोशूट तर मी आधी करेल. कोणत्या दिवशी करायचा सांग तुझा फोटोशूट. मी म्हणाले की उद्या रविवार आहे, उद्या रोहितला सुट्टी असेल. मला रोहितला हे कळायला नको आहे आणि हे ऐकून त्याला वाईट वाटेल, कारण त्याला अशा मुली अजिबात आवडत नाहीत. आपण सोमवारी फोटोशूट करू. माझ्या या वक्तव्यावर सनी खूप खुश झाला आणि म्हणाला, पण या कामासाठी मला माझी किंमत हवी आहे. एवढ्या सुंदर मुलीने मला फुकट फोटोशूट करायला मिळालं तर मला आवडणार नाही का? त्याच्या बोलण्याने मला लाज वाटली. एखाद्याने तुमची किती स्तुती केली तर त्याचे मन भटकेल. ते केवळ तोंडी का असेना, पण त्याचे मन खूप भरकटते. मी म्हणाले, मी खरंच खूप सुंदर आहे का? तर तो म्हणाला, तू खूप सुंदर आहेस. जर तू माझी बायको असती तर मी तुला हुबेहूब फिल्मी हिरोईनसारखे ठेवले असते. तुला घरचे कोणतेही काम करू दिले नसते, पण तुझे स्वप्न आधी पूर्ण केले असते. आणि पुढे तुझं फोटोशूट केल्यानंतर मी तुला सांगेन की तू किती सुंदर आहेस. सनीचे ऐकून मला खूप आनंद झाला. माझे फोटोशूट करून घेण्यासाठी मी खूप उत्सुक होते, कारण लग्नाआधी मी खोलीला आतून कुलूप लावून फोटोशूट करण्याचा सराव करायचे. तेवढ्यात अचानक माझी नजर समोर ठेवलेल्या एका अल्बमवर पडली. मी त्या अल्बमला बघायला हात पुढे करू लागली. बघूया त्यात कोणत्या मॉडेल्सचे फोटो आहेत. अल्बम उचलण्यासाठी मी हात पुढे केला होता तेव्हा सनीने पटकन माझा हात त्यावर हात ठेवून थांबवला. तो म्हणू लागला, हा अल्बम बघू नको, मी हे कोणाला दाखवत नाही. त्याचे बोलणे ऐकून मला थोडे आश्चर्य वाटले की या अल्बममध्ये काय आहे. तो म्हणाला, जी काही माझी वैयक्तिक बाब आहे ती मी कोणाला दाखवत नाही, म्हणून हे अल्बम पाहण्याचा विचारही करू नको. सनीच्या बोलण्याने या अल्बममध्ये वैयक्तिक काय आहे हे जाणून घेण्याची मला आणखी उत्सुकता निर्माण झाली होती.
मी म्हणाले, मी तुझा हा अल्बम बघूनच राहीन, पण तू तुझ्या गोष्टी माझ्यापासून असे लपवशील का? मला वाटले की कदाचित त्यात त्याने आवडलेल्या मुलीचे फोटो ठेवलेले असतील आणि तो मला सांगू इच्छित नाही, कारण असे बरेचदा घडते. माझे ऐकल्यानंतर तो माझ्याकडे अगदी लक्षपूर्वक पाहत राहिला आणि मग म्हणाला, ठीक आहे, तुला हा अल्बम बघायचा असेल तर बघ. आता तुझ्यापासूनही लपवण्यासारखे काय आहे? तुला हा अल्बम पाहण्याची परवानगी आहे, पण अट एवढी आहे की हा अल्बम तुला माझ्यासमोर पाहावा लागेल. त्याचे हे निरर्थक विधान मला समजू शकले नाही आणि मी त्यांची अवस्था समजू शकले नाही, कारण मी त्याच्यासमोर सगळे अल्बम बघितले होते. आता हे बघण्यात काय मोठी गोष्ट होती? मला वाटले अल्बममध्ये फक्त त्याच्या मैत्रिणीचे फोटो असतील, पण अल्बम उघडताच पहिला फोटो पाहून मला धक्काच बसला. ते खूप घाणेरडे फोटो होते. मी लगेच अल्बम बंद केला. तो असे फोटो काढेल याची मी कल्पनाही करू शकत नव्हते. मला असे घाबरून जाताना पाहून तो जोरजोरात हसायला लागला, अगदी निर्लज्जांसारखे. मी अचानक त्याच्या खोलीतून बाहेर आले आणि माझ्या खोलीत गेले आणि मी धावत माझ्या खोलीत आडवे झाले. माझ्या या चुकीबद्दल मला खूप पश्चाताप झाला. मला सनीच्या बाबतीत एवढं खाजगी असण्याची गरज का होती? बरं, तो माझा कोण होता? माझे माझ्या पतीशी असलेले नाते मुख्य नाते होते. तो माझ्या नवऱ्याचा मित्र होता. तो माझा कोणी नव्हता जे मी त्याच्यासोबत फ्री राहत होते. त्याच्या उपस्थितीत मी त्या अल्बमबद्दल जे काही आत पाहिलं त्यामुळे बराच वेळ मी त्याच्याशी संपर्क साधू शकले नाही. पण तो पुन्हा पुन्हा माझ्याशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण मी त्याला संधी देत नव्हते. मी माझा बहुतेक वेळ शेजारी राहणाऱ्या वडिलांच्या मित्राच्या घरी घालवायला सुरुवात केली, ज्याने माझे नाते जुळवले होते. त्यांचे कुटुंब शेजारी राहत होते. मी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलीशी आणि पत्नीशी बोलायचे. माझा नवरा घरी येण्याच्या दोन तास आधी मी त्यांच्या घरी जायचे आणि त्याच्यासाठी जेवण बनवत असे. मी रोहितसोबत खूप आनंदी आयुष्य जगत होते. त्याने माझी खूप काळजी घेतली. सनी सतत माझ्याकडे पाहत होता आणि मी प्रत्येक वेळी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. मला आता सनीसोबत मोकळे व्हायचे नव्हते. जेव्हा मी आठ दहा दिवस सनीशी बोलले नाही तेव्हा तो एकदा माझ्या खोलीत आला. माझ्या खोलीत आल्यानंतर त्याने तेच केले. खोलीत शिरताच त्याने लगेच दार बंद केले. मी त्याला विचारले, हा असभ्यपणा काय आहे सनी, तू दार बंद का केलेस? तो म्हणाला, तू माझ्यापासून का पळतेस? माझ्याशी का बोलत नाहीस? मी तुला काही बोलले का? तुला माझ्यावर इतका राग का येतोय? बघ, मला माहीत आहे की तुला त्या अल्बमच्या गोष्टीबद्दल राग आहे, पण मी एक फोटोग्राफर आहे आणि हे माझे काम आहे. मला सर्व प्रकारच्या गोष्टी मिळतात, तसे फोटो काढावे लागतात. मी त्याला म्हणाले, तसं काही नाही, तू भ्रमात आहेस. आजकाल मी खूप बिझी आहे. सनी म्हणाला, चल बहाणा करू नकोस, आज माझ्यासोबत चल, मी तुझा एक छान फोटोशूट करेल. जणू काही त्याने माझा हात धरला. मी म्हणाले, माझा हात सोड, मी स्वतः जाऊ शकते. मी माझा हात सनीच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझ्या बोलण्याचा काहीच परिणाम होत नाही असं वाटत होतं. तो म्हणाला, आज खूप चांगली संधी आहे. मी म्हणाले, तुला काय म्हणायचे आहे? तो म्हणाला, आज रात्री रोहित घरी येणार नाही, त्याला ऑफिसमध्ये खूप काम आहे. त्याने तुला फोन करून सांगितले नाही का? मी त्याला नाही म्हणाले, रोहितने मला असे काही सांगितले नाही. तो म्हणाला, अरे हो, तुला सांगायला विसरला असावा. त्याने मला फोन करून शीतलला कळवायला सांगितले होते. याचा अर्थ आज तू पूर्णपणे मोकळी आहेस आणि आज तुला घरचे कोणतेही काम नाही. काय खाऊ शिजवू? मी बाजारातून अन्न विकत घेऊन येईन. मी आज जेवण विकत घेऊन घेईन आणि आपण आपल्या फावल्या वेळेत तुझे फोटोशूट करू, जेणेकरून तुझे स्वप्न पूर्ण झाल्याचे तुला वाटेल.
सनीचे वागणे अगदी सामान्य होते. आज रोहितसुद्धा घरी येणार नाही हे ऐकून मला भीती वाटली, पण मला वाटले नाही, सनी असा मुलगा नाही. लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदाच तो माझ्यासोबत घरी एकटा आहे. मी इथे आल्यापासून सनी दिवसभर माझ्यासोबत घरातच असतो, पण त्याला काही चुकीचे करायचे असते तर त्याने ते उशिरा करण्यापेक्षा लवकर केले असते. असो, माझे लग्न होऊन तीन महिने झाले होते. तो माझ्याशी नक्कीच मैत्रीपूर्ण होता, पण कधीच गंभीर नव्हता. त्याने मला त्याच्याबरोबर वरच्या भागात आणले आणि मला या खोलीत नेले जिथे त्याची शूटिंगची सर्व उपकरणे ठेवण्यात आली होती. तो म्हणाला, आजपासून तुझे ते स्वप्न पूर्ण करूया. मी तुझे खूप छान फोटो क्लिक करेन आणि तू किती सुंदर आहेस हे पाहून तुला धक्का बसेल. हे ऐकून मला खूप आनंद झाला. सनी आणि मी पटकन माझ्या खोलीतून उठले आणि आत तो काहीतरी करू लागला. त्यानंतर त्याने माझ्याकडे पूर्णपणे वरपासून खालपर्यंत पाहिले आणि जोरात हसायला लागला. मी त्याला विचारले, तू का हसतोस? तो म्हणू लागला की या बहिणाबाईच्या कपड्यांमध्ये तुझे सौंदर्य दडलेले आहे. बरं, मॉडेल व्हायचे असेल तर असे कपडे घालायचे नाही, त्यामुळे फोटोशूटसाठी तुला तुझे कपडेही बदलावे लागतील. त्याने मला एक मिनिट थांबायला सांगितले. तो त्याच्यासमोरच्या खोलीत गेला आणि माझ्यासाठी एक ड्रेस आणला. त्याने मला तो ड्रेस दाखवला आणि म्हणाला, हा घाल, त्यात तू खूप गोंडस दिसशील. मी तो ड्रेस नीट बघितला. मला तो परिधान करावासा वाटला नाही, कारण तो खूप छोटा ड्रेस होता आणि असे कपडे मी कधीच घातले नव्हते. मी म्हणाले की मी असे कपडे घालू शकत नाही. माझ्याकडे असलेले नवीन कपडे मी घालेन आणि त्यात फोटोशूट करेन. सनी म्हणू लागला की तू वेडी झाली आहेस, मॉडेल्स असेच कपडे घालतात. तुला हवे असल्यास माझ्या कोणत्याही अल्बममध्ये पाहू शकते. सर्व मॉडेल्स फक्त लहान कपडे परिधान करतात आणि काळजी करू नको, मी फक्त तुलाच नाही तर अनेक मुलींना लहान कपडे घातलेल्या पाहिले आहेत. माझे काम फोटोशूट करणे आहे आणि सर्व मॉडेल एकसारखे कपडे घालतात आणि मला फोटोशूट करायला लावतात. हे मॉडेल्स खरे होते म्हणूनच ते असे कपडे घालतात आणि त्यांना मॉडेल म्हणतात. मग मन बनवल्यावर मी ते कपडे घातले. मला त्यात खूप अस्वस्थ वाटत होते. तो ड्रेस घालून मी खोलीत आले तर सनी माझ्याकडे बघतच राहिला. असे कपडे घालून सनीच्या समोर मला खूप लाज वाटत होती. तो मला पोच सांगत होता, पण यावेळी तो मला खूप चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत होता. मला थोडे विचित्र वाटत होते, पण फोटोशूट करण्यासाठी मला हे सर्व करावे लागले. पुन्हा पुन्हा तो मला पोज देण्यासाठी स्पर्श करायचा आणि मला सांगायचा की अशी पोज बनव, अशी पोज तयार कर. मी त्याच्या सूचनेनुसार सर्व पोज देत होते आणि त्याचवेळी तो माझे फोटो क्लिक करत होता आणि माझी प्रशंसा करत होता. सुमारे एक तास फोटोशूट केल्यानंतर मी खूप थकले होते. सनीने कॅमेरा बंद केला आणि फ्रीजमधून आम्हा दोघांसाठी कोल्ड्रिंक आणायला गेला. तो म्हणाला, हे पी, थकवा जाणवणार नाही. तरीही खूप गरमी होती आणि मला तहान पण लागली होती, म्हणूनच मी ते कोल्ड्रिंक प्यायले. पण ते प्यायल्याबरोबर मला विचित्र चक्कर येऊ लागले आणि माझे मन खूप जड वाटू लागले. मी स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण माझे डोळे पुन्हा पुन्हा बंद होत होते आणि झोप माझ्यावर येत होती. साधारण अर्ध्या तासानंतर माझे डोळे पूर्णपणे मिटले होते आणि मला भानच नव्हते. पण मी बेशुद्ध होण्याआधी मला समजले की सनीने मला पकडून त्याच्या समोरच्या खोलीत नेले आणि मला बेडवर झोपवले आणि मग तो स्वतः माझ्या जवळ झोपला. ना मी पूर्ण शुद्धीत होते ना मी पूर्ण बेशुद्ध होते. सनीने त्याचा कॅमेराही तिथे ठेवला होता आणि यानंतर तो माझ्यासोबत काय करणार आहे हे मला माहीत नव्हते, कारण बेडवर आरामात पडल्यावर मी पूर्णपणे बेशुद्ध झाले होते. आणि मग माझ्यासोबत असे काही घडले जे मला सनीकडून कधीच अपेक्षित नव्हते. सनी माझ्या इज्जतीशी खेळला होता आणि त्याचवेळी तो त्याच्या मित्राच्या विश्वासघातालाही तडा गेला होता. त्याने माझा घाणेरडा व्हिडिओही त्याच्यासोबत रेकॉर्ड केला होता. मी जवळपास दोन तास बेशुद्ध पडले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मला समजले की मला काय झाले आहे. शुद्धीवर येताच मी सनीला गळ्यात पकडले आणि त्याला सांगितले की तू माझ्याशी चांगले वागला नाहीस.
माझे म्हणणे ऐकून सनी जोरजोरात हसायला लागला आणि म्हणाला की मी तुला काही केले नाही. मी म्हणाले, तू माझ्या शेजारी बेडवर झोपला होतास, ते सगळं मला माहीत आहे आणि तू माझ्या कोल्ड्रिंकमध्ये ड्रग्ज मिसळलेत आणि मी बेशुद्ध पडल्यावर तू माझा पुरेपूर फायदा घेतलास. सनी म्हणाला, ठीक आहे, मग ते सत्य सिद्ध कर. त्याच्याकडून हे ऐकून मी शांत झाले. तो म्हणाला, तुझ्याकडे काही पुरावे असतील तर सत्य सिद्ध करून दाखव की माझे काही चुकले आहे. मी खूप अस्वस्थ झाले आणि गुपचूप माझ्या रूममध्ये आले. माझ्या रूममध्ये आल्यावर मी खूप रडत होते आणि विचार करू लागले की आता काय करू. माझे फोटो काढण्यासोबतच त्याने माझे घाणेरडे व्हिडिओही बनवले होते आणि त्याने माझ्या पतीला फोन करून सांगितले होते की शीतलने तिचे फोटोशूट स्वतःच्या इच्छेने केले आहे. मला भीती वाटत होती की रोहित घरी आल्यावर तो माझ्यावर खूप रागावेल, कारण त्याला या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. दुसऱ्या दिवशी जेव्हा रोहित घरी आला तेव्हा मला खूप भीती वाटत होती, पण मी पाहिले की रोहित चांगलाच मूडमध्ये आहे, कारण रोहितने सांगितले की सनी माझ्याशी विनोद करत आहे की त्याने तुझे फोटोशूट केले आहे, तो खूप विनोद करतो. ही चर्चा ऐकून मला जीवाची भीती वाटली. माझ्यासाठी सनीचे हे कृत्य असह्य होते. आता माझ्या लक्षात येत होतं की सनी माझ्याशी पूर्वीसारखं वागत नाहीये. रोहित ऑफिसला निघून गेल्यावर त्याच्याशी बोलण्यासाठी मी सनीच्या रूमवर गेले. मी म्हणाले, सनी, तू माझे क्लिक केलेले सर्व फोटो डिलीट कर आणि मला बेशुद्ध केल्यानंतर तू बनवलेला व्हिडिओही डिलीट कर. माझा तुझ्यावर विश्वास होता म्हणून तू सांगितलेली प्रत्येक गोष्ट मी पाळली, पण तू माझ्या कोल्ड्रिंकमध्ये नशा मिसळलीस आणि माझा गैरफायदा घेतला. माझ्या बोलण्यावर सनी जोरजोरात हसायला लागला. तुला पाहताच मी तुझ्या प्रेमात पडलो असे तो बोलू लागला. मी मोहित होतो. आता मला माझे करिअर पुढे करायचे होते म्हणून मी लग्न करू शकत नव्हतो, नाहीतर मी माझ्या मित्राऐवजी तुझ्याशी लग्न केले असते. पण मला वाटले की कदाचित लग्न माझ्यासाठी सध्या योग्य नाही. तू घरात आलीस तर माझ्यासाठी फायदेशीर ठरेलच. म्हणूनच मी तुझ्याशी इतकं मैत्रीपूर्ण वागायचो की तुला माझ्या गोष्टी सहज समजता येतील आणि तसंच घडलं. तू माझ्या फोटोग्राफर असण्याची वेडी झालीस आणि अशा प्रकारे तू माझ्यावर सहज विश्वास ठेवलास. सनीचे ऐकून मी त्याला सांगू लागले की तो किती वाईट माणूस आहे. सनी म्हणू लागला की आता मी तुला माझ्या रूमवर बोलावेन, तेव्हा तुला शांतपणे यावे लागेल आणि तू आली नाहीस तर विचार कर, मी तुझे सर्व व्हिडिओ आणि तुझे फोटो अपलोड करेल आणि ते तुझ्या नवऱ्यालाही पाठवीन. मग तू कोणाला तोंड दाखवू शकणार नाहीस, म्हणून गप्प राहा आणि माझी आज्ञा पाळत राहा. मी स्वतःच्या हातांनी उद्ध्वस्त केलेल्या माझ्या या निरर्थक आयुष्यावर खूप रडत होते. मी हात जोडून रडत रडत सनीला तो व्हिडिओ आणि फोटो डिलीट करण्याची विनंती करत होते, पण तो फक्त निर्लज्जपणे हसत राहिला आणि तो म्हणाला, तू काल परिधान केलास तोच ड्रेस घालून ये, नाहीतर काय होऊ शकतं तुला माहिती आहे. मी माझ्या मनापेक्षा सनीला विनवणी करत होते. मग मला त्याची विनंती मान्य करायला भाग पाडलं आणि त्याच्यासोबत मी रूममध्ये गेले. आता मी सनीच्या या वागण्याने खूप कंटाळले होते. आता हा पुरावा सनीच्या हातून नष्ट करण्याची संधी मी शोधत होते. ते फोटो आणि व्हिडिओ मी कसे डिलीट करू शकेन या विचाराने मी चिंतित होते की मी ते कसे हटवू शकते. आता मी खूप बुचकळ्यात पडले होते. मी माझ्या नवऱ्याला काही बोलूही शकत नव्हते, कारण जर त्याला माझी कृती कळली असती तर तो मला सहज सोडून गेला असता आणि मग माझ्या आईवडिलांनाही माझी चूक कळाली असती, म्हणून त्या लोकांनाही माझा खूप गैरसमज झाला असता. आता मला सनीची ही कृती सहन होत नव्हती. दुसऱ्या दिवशी मी पाहिले की सनी बाथरूममध्ये अंघोळ करत आहे. मी शांतपणे वरच्या भागात गेले आणि निघून गेल्यावर मी अतिशय गुपचूप सनीच्या खोलीतून कॅमेरा उचलला, ज्यामध्ये माझा व्हिडिओ रेकॉर्ड झाला होता आणि त्याच कॅमेऱ्यात माझे फोटोही होते. मी पटकन ते घेऊन माझ्या खालच्या भागात पळत आले आणि कॅमेरा हातोड्याने तोडला. अशा प्रकारे पुरावे नष्ट झाले आणि माझा जीव वाचला. आता सनी मला कोणत्याही प्रकारे ब्लॅकमेल करू शकत नाही. जेव्हा त्याला हे समजले तेव्हा त्याने मला धमकी देण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याला म्हणाले, आता मला सांग तुझ्याकडे कोणते पुरावे आहेत आणि तू माझ्या नवऱ्याला सत्य कसे पटवून देशील. मी माझ्या नवऱ्याला हट्ट धरला की आपल्याला आता या घरात राहायचे नाही. माझे पती हे घर सोडायला तयार नव्हते, पण मी हट्ट केल्यावर त्यांनी होकार दिला. अशा प्रकारे आम्ही सनीचे घर सोडले. ही गोष्ट मी माझ्या पतीपासून अनेक वर्ष लपवून ठेवली होती, पण एके दिवशी मी त्याला सत्य सांगितले होते. माझा नवरा माझ्यावर खूप रागावला. सुरुवातीला माझ्या नवऱ्याचा यावर विश्वास बसत नव्हता. तो मला सांगत होता की तू खोटं बोलत आहेस, तुला वेगळ्या घरात भाड्याने राहायचे होते म्हणून तू हे निमित्त काढलंस. पण कदाचित मी माझ्या पतीला ते समजावून सांगू शकले नाही, म्हणूनच देवाने मला साथ दिली. एके दिवशी मला कळाले की सनीचा अपघात झाला आहे. मी आणि माझे पती दवाखान्यात धावले. जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा सनी माझ्यासमोर हात जोडून माझी माफी मागू लागला आणि म्हणाला, मी तुझ्यासोबत जे काही केले त्याबद्दल शीतल मला माफ कर. आणि त्याचबरोबर त्याने माझ्या नवऱ्याला सर्व काही खरं सांगितलं. आता माझा नवरा त्याच्याकडून बदला घेऊ शकत नव्हता, कारण निसर्गाने त्याच्याकडून आधीच सूड घेतला होता. सनीच्या दोन्ही पायांना इजा झाली होती आणि आता तो असहाय्य जीवन जगत आहे आणि मी माझ्या पतीसोबत शांत आणि निश्चिंत जीवन जगत आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.